आयुष्य हे जितकं सुंदर आहे तितकंच खडतरही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखाचे क्षण येतच असतात. प्रत्येक व्यक्तीच्या मनात सकारात्मक आणि नकारात्मक विचार येत असतात. साधना केल्याने सकारात्मक विचार जास्त रुजतात. हल्ली प्रवचनातून विचार परिवर्तनाचे धडे दिले जातात. धर्माचा अर्थ एकच आहे, परिवर्तन. पण आयुष्यात नवीन काही करण्याची हिंमत होत नाही. नवीन निर्णयांवर सामोरे जायचं भय वाटतं. या भयावर ओशो असं म्हणतात की बी लावणे सुरक्षित, परंतु शक्ती रोपट्यामध्ये असते. रोप वाढवताना दगड माती बाजूला करून वाढते. त्यामुळे नवीन गोष्टी पेलण्याची ताकद हवी. यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे सकारात्मकता. साधना, ध्यान, नामस्मरण या तपस्या करून वाईट विचारांना बगल द्यायला हवी. आत्मविश्वास चांगला असेल तर चिंतामुक्ती होईलच. ही सकारात्मकताच आयुष्यात सुखाचा मार्ग आहे, जी नकारात्मकता दुःखापासून दूर नेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.